निवडणुकीची 4 एप्रिल नामांकन भरण्याची शेवटची तारीख. शेवटच्या दिवशी अमरावती लोकसभा निवडणुकीच्या भाजपच्या उमेदवार नवनीत_राणा यांनी नामांकन सभेपूर्वी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई अंबा व एकविरा देवीची महाआरती करून निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. अमरावती राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, भाजपा पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांसह गुरुवारी सकाळी 8 वाजता खासदार नवनीत_राणा यांनी महाआरती करून आशीर्वाद घेतला. माझी ही लढाई यशस्वी होईल हा आईचा आशीर्वाद घेऊन मी या लढाईत उतरत आहे आणि कोणती आई लेकराला नाराज करणार नाही हा मला पूर्ण विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया नवनीत_राणा यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
अमरावती लोकसभेच्या भाजपच्या उमेदवार नवनीत_राणा यांची नामांकन सभा सकाळी दसरा मैदान येथे झाली. तत्पूर्वी नवनीत_राणा यांनी अमरावती वासिनी आई अंबाबाई व एकविरा देवीची महाआरती केली. भाजपा पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांसह गुरुवारी सकाळी 8 वाजता खासदार नवनीत_राणा यांनी महाआरती करून आशीर्वाद घेतला. माझी ही लढाई यशस्वी होईल हा आईचा आशीर्वाद घेऊन मी या लढतीत उतरत आहे आणि कोणती आई लेकराला नाराज करणार नाही हा मला पूर्ण विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया नवनीत_राणा यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. श्री एकविरा देवी संस्थानचे सचिव चंद्रशेखर कुलकर्णी यांनी शाल श्रीफळ देऊन नवनीत_राणा यांचं स्वागत केले आणि शुभेच्छा दिल्या. अंबादेवी संस्थानचे पंडित श्रीपाद जोशी यांनी मंत्रपठण केलं.